बापरे, कसलं धुकं आहे, काहीच दिसत नाहीये. एक 100 मीटर अंतरावरचं पण काही दिसत नाही, एवढं तर धुकं आहे. इकडं पूर्ण डोंगर आहे तरी नाही दिसत आहे. हे बघा, काहीच नाही दिसत आहे. कसलं धुकं आहे हे. एक मिनिट. जाळ धुई का पानधुई? नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे, पानधुई आहे. जाळ्या नाही होत ह्या धुक्याने. अरे बापरे, काहीच दिसत नाही. कॅमेऱ्यामध्ये तरी खूप दिसते, डोळ्याला तर खूप. हे बघा किती जवळ माणूस आहे तो, आत्ता गेला तरी पण ते पण दिसत नाही आहे. किती जवळ माणूस आहे तरी पण तो दिसत नाही, काहीच दिसत नाही आहे. कसलं भारी वाटते. किती भारी वाटतंय ना. गाडी घेऊन बाहेर पडू नका, ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस खूप आहेत. रोडला असं धुकं असल्यानंतर कशी गाडी चालवायची? काहीच दिसत नाही आहे डोळ्याला. कॅमेऱ्यामध्ये भरपूर दिसते, कॅमेऱ्यामध्ये भरपूर दिसते. अरे बापरे.
कसलं धुकं आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. अशी मॉर्निंग रोज व्हायला पाहिजे, मस्त मस्त. आता उठले मी आणि सरळ बघितलं बाहेर खिडकीतून. अरे बापरे, खिडकीपर्यंत धुकं आलेलं. म्हटलं चला बाहेर जाऊ, मी जो आनंद घेते तो सगळ्यांना दाखवू. हे बघा, आमच्या इथं पूर्ण जंगल आहे. खूप छान वाटते आहे का? माझा रस्ता कुठं घरी जायचा तो दिसत पण नाही आहे. अगदी 100 मीटर अंतर पण नाही आहे तो, ते पण दिसत नाही. 100 मीटरच्या अंतरावरचं पण दिसत नाही. एवढं भारी धुकं आहे, भारी वाटतंय. म्हणजे याच्यापासून जाळी नाही बनवत आहे, पाणी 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 सगळं असं. हे बघा, खाली ओलं ओलं झाले बऱ्यापैकी. आजोबा मस्त आराम करतात. हे बघा, काहीच दिसत नाही इकडं. अरे बापरे. 100 मीटर नाही, 50 मीटरवरचं पण दिसत नाही आहे. किती जवळ आहे हे. तुम्हाला दिसतंय, मला नाही दिसत आहे. हे कॅमेऱ्यामध्ये दिसतंय ते. रोडवरच्या लाईटी बंद झाल्या. बघा आता कसं दिसते. अरे बापरे, भीती वाटायला लागली मला पुढं जायची. काहीच दिसत नाहीये.
आज लवकर जायचं होतं ऑफिसला, आता कशी गाडी चालवायची? काहीच दिसत नाही आहे. गाड्या घेऊन बाहेर पडू नका, ॲक्सिडेंट होऊ शकतो. हे बघा गाडी आली, किती जवळ गाडी आहे, 50 मीटरवर. कशी दिसतीये? हे बघा, एक मिनिटात, एक काही सेकंदात गाडी दिसेनाशी झाली आहे, काही सेकंदात. खूप भारी वाटते, खूप दिवसातून हे धुकं बघते मी. असंच एक धुकं असते दुसरं, ती जाळ धुई असती, म्हणजे जाळ्या बनवती सगळीकडे, सगळ्या झाडांवरती, सगळ्या पिकांवरती. पण हे जाळ्या नाही बनवते, ही पानधुई म्हणतात ह्याला, आमच्याकडे तर पानधुई म्हणतात. हे जाळ्या नाही बनवत, पाणी पडतं फक्त पिकांवरती, म्हणजे ठीक आहे. <coughs> गुड मॉर्निंग सगळ्यांना. अशीच मॉर्निंग असायला पाहिजे रोज, खूप भारी वाटतंय मला तर. चला घरी, पुढचं काहीच दिसत नाहीये. कसलं भारी. आता बघते माझ्या घराचं गेट दिसतंय का. एवढे गेट पण नाही दिसणार, ह्या रोडवरून गेट पण नाही दिसणार, एवढं जवळ, म्हणजे 50 मीटरवरच दिसत नाहीये.
कोणाकडे कोणाकडे धुकं हे. पिंपरी चिंचवडमध्ये तर आहे, म्हणून दुसरीकडं माहीत नाही. भीती वाटायला लागली मला पुढं जायची, एवढं धुकं आहे, काहीच दिसत नाही. 50 मीटरवरचं पण, 50 नाही, 20 मीटरवरचं पण दिसत नाही. कॅमेऱ्यामध्ये दिसते पण डोळ्याला खूप. कसं मस्त नजारा आहे. अरे बापरे. किती लांब असणार आहे बघा ह्या रोड, फक्त एक 50 मीटरच आहे हा, तिथपासूनच दिसायला बंद होते. हे बघा किती जवळ खालून चालले मी बिल्डिंगच्या, तरी पण धुकंच धुकं आहे, धुकंच धुकं आहे. लय भारी वाटते. ओलं झाले, सगळा रस्ता ओला झाला. हे बघा रस्ता ओला आहे. या साईडला नाही, गाड्या येतात जातात या साईडला. इथलं गाड्या नाही आहेत त्याच्यामुळे ओलंच राहिले. कसलं मस्त आहे, मस्त मस्त. काही सेकंद झालं गाडी गेलेली, ती पण दिसत नाही.
हे बघा, गेट दिसत नाहीये. 50 मीटरवरचं पण गेट दिसत नाहीये. बिल्डिंगच गायब आहे. भूताच्या जगात आल्यासारखं वाटायला लागले. गायब, सगळं गायब होत आहे, पण छान वाटतंय. अरे बापरे, हे बघा, आमची बिल्डिंगच दिसत नाही. एवढं छान वाटतंय ना. चला आता एक मी शॉर्ट व्हिडिओ काढते. तुरीच्या शेंगा. हे बघा, पाणी आहे, पाणी आहे याच्यावरती. दोन्ही आहे वाटतं. पाणी पण आहे आणि जाळी पण व्हायला लागली आहे. जाळी नाही व्हायला पाहिजे. हे बघा, आता तो रस्ता दिसत नाही, जंगल दिसत नाहीये. भारी वाटते. चला, सर्वांना सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा.